पाथरी नगर परिषद निवडणुकीत शिंदे शिवसेनेच्या सईद खानकडून रिपब्लिकन सेनेला दुजाभाव, कार्यकर्ते नाराज.
शिंदे शिवसेनेचा सईद खानकडून रिपब्लिक सेनेला दुजाभाव, कार्यकर्ते नाराज.
शिंदे सेनेच्या पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून अंतिम निर्णय लवकरच घेणार, जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड. महाराष्ट्रात वरिष्ठ पातळीवर रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर व शिंदे सेनेचे प्रमुख उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी रिपब्लिकन सेना व शिंदे शिवसेनेची युती झाल्याची घोषणा गेल्या 4 महिन्यापूर्वी केली. पाथरी येथील नगरपरिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत रिपब्लिकन सेनेला शिंदे शिवसेनेचे प्रभारी जिल्हाध्यक्ष सईद खान यांच्याकडून दुजाभाव करून सापत्न वागणूक दिली जात असल्याची खंत रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड यांनी व्यक्त केले. पाथरी नगरपरिषद निवडणुकीत रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी यांना पाथरी शहरातील आरक्षित प्रभागात इच्छुक उमेदवार असतानाही त्यांना डावलण्यात आलं. पाथरी शहरातील प्रभाग 1, 2 व 3 या प्रभागात 3 जागा आरक्षित आहेत. या प्रभागात मागासवर्गीय मतदार मोठ्या संख्येने आहेत, परंतु शिंदे शिवसेनेचे प्रभारी जिल्हा अध्यक्ष सईद खान यांनी नगरपालिका निवडणुकीत एकाही प्रभागात रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्याला उमेदवारी दिली नाही. सईद खान यांनी या निवडणुकीत युतीचा धर्म न पाळता एकला चलोची भूमिका अवलंबली आहे. तसेच पाथरी शहरातील निवडणुकीच्या प्रचार साहित्यावर, डिजिटल बॅनर पोस्टरवर रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांचा कोठेही फोटो दिसून येत नाही. त्यामुळे रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष व पाथरी शहरातील रिपब्लिकन सेनेच्या असंख्य कार्यकर्त्यात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. रिपब्लिकन सेनेची शिंदे शिवसेनेसोबत युती आहे किंवा नाही असा प्रश्न कार्यकर्त्यांना पडलेला आहे. त्यामुळे कार्यकर्ते संभ्रम अवस्थेत आहेत. शिंदे शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे हे शिवसेना उमेदवाराच्या प्रचारार्थ दिनांक 27 नोव्हेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून त्यांच्याशी मी पाथरी येथील नगर परिषद निवडणूक लढवण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करणार असून रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष व प्रमुख पदाधिकारी यांना शिंदे शिवसेनेचे प्रभारी जिल्हाध्यक्ष सईद खान यांनी दुजाभाव दिला आहे. त्यामुळे पाथरी शहरातील नगरपरिषद निवडणुकीत शिंदे शिवसेनेसोबत युतीच्या संदर्भात खासदार श्रीकांत शिंदे यांच्याशी चर्चा करून लवकरच अंतिम निर्णय घेणार असल्याची रोखठोक प्रतिक्रिया रिपब्लिकन सेनेचे परभणी जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुरेश फड यांनी पाथरी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केले. या पत्रकार परिषदेला पाथरी तालुका अध्यक्ष संजय भाग्यवंत, जिल्हा उपाध्यक्ष राजू गोटे, पाथरी विधानसभा प्रमुख बाबासाहेब घाटे, तालुका उपाध्यक्ष मधुकर गायकवाड, जिल्हा संघटक लिंबाजी कनकटे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बंडू गाडे, भगवानराव गुंजकर, अर्जुन कनकटे, अनिल कांबळे यांच्यासह जिल्हाभरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना आमच्या मताची गरज नसेल आणि आनंदराज साहेबाच्या, बाबासाहेबाच्या विचाराची गरज नसेल तर आम्हालाही त्यांच्यासोबत जाण्याचा काही शोक नाही, आमची काही गरज नाही. त्यांनी त्यांचं वैयक्तिक ठरवावं. आता शेवट युती धर्म म्हणून आम्ही उद्या शिवसेनेचे श्रीकांतजी शिंदे उद्या आम्ही सर्व कार्यकर्ते एकदा त्यांची भेट घेऊ आणि त्यांच्याकडून जर काही सन्मानपूर्वक आम्हाला वचन मिळालं तर आम्ही पुढं ठरवू, नाहीतर उद्या आम्ही आमची स्पष्ट भूमिका जाहीर करू की ज्यांना कुणाला आंबेडकरी चळवळीशी प्रेम आहे, ज्यांना त्यांच्या दुःखाची जाण आहे, अडचणीची जाण आहे, अशा उमेदवारासोबत आम्ही उद्या नक्कीच जाऊ.